नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. या व्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
आहोत कात्रजला आमच्या ताईकडे आणि आल्यानंतर आम्हाला कळलं की त्यांनी झाडांचं खूप छान कलेक्शन केलं आहे आणि घरातच त्यांनी त्यांचं हॉल आणि बाल्कनी, टेरेस इतकं अमेझिंग केलं आहे ना. चला आपण बघूया कोणते कोणते झाडं आहेत.
गेल्या वर्षी कात्रजमध्ये कॉम्पिटिशन झाली होती, त्यामध्ये त्यांचा थर्ड नंबर आला होता ताईंचा. त्याच्यामध्ये त्यांना पाच हजार एकचं पारितोषिक भेटलं होतं सुप्रिया सुळेकडून. त्या कॉम्पिटिशनमध्ये कॅटेगरी होती की सात बाय दहाच्या बाल्कनीमध्ये त्यांनी कमीत कमी सत्तर ते ऐंशी प्रकारची झाडे लावली होती आणि त्या कॉम्पिटिशननंतर त्यांची एनर्जी लेवल वाढली आणि त्यांना असं वाटायला की आपण अजून झाडं लावली पाहिजे. त्यामुळे आता सध्या त्यांच्या झाडांचा काउंट आहे एकशे वीस ते एकशे तीस प्रकारची नवनवीन झाडे आहेत,
ज्यामध्ये फुलांचे झाड किंवा शोचे झाड आणि त्याचबरोबर भाजीपाला, मिरची, टोमॅटो आणि वांगे हे सुद्धा त्यांनी घरच्या घरीच म्हणजे त्याची लागवण केली होती. त्याचबरोबर पुदिना होता, कोथिंबीरची झाडं होती. हे छोटे मोठे झाडं आपण पण घरच्या घरी जर लावली तर आपल्याला पण किती फ्रेश भाजीपाला वगैरे मिळेल ना. कारण आजकाल बाहेर घ्यायला गेलं तर औषधांची फवारणी असते, मग ते आपल्या शरीरासाठी खूप घातक असतं. सो आपण पण हा विचार नक्कीच केला पाहिजे. त्यांनी झाडांची इतकी मस्त काळजी घेतली होती ना, त्या झाडांचा टवटवीतपणा बघूनच कळतो की ते किती खुश आहेत या घरामध्ये. त्यांनी स्वतःच्या मुलांप्रमाणे या झाडांची काळजी घेतली आहे. तर मी त्यांना या म्हणजे रहस्य विचारले, या मागचं काय रहस्य आहे, इतके टवटवीतपणा कसा आणि तुम्ही कसं याचं सांभाळ करतात. तर ते बोलले की मी कोणतंही खत वगैरे काही यूज करत नाही, फक्त एवढं आहे की जर पंधरा दिवसांनी मी त्यांना गोमूत्र शिंपडत असते आणि त्याच्यामुळंच ते एवढे आनंदी आणि टवटवीत आहेत. तर चला तर या पर्यावरण दिनी आपण पण एक निश्चय करू की आपण पण आपल्या घरची बाल्कनी अशीच सजवूया, कारण हे भविष्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तर चलो बाय, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. See you in the next vlog. Bye.